देव जर एकट्यासाठी अवताराला येत असेल तर संत साधू महात्मे एकट्यासाठी कधीच अवताराला येत नाही. तर त्यांनी त्यांच्या अवतार कार्यामध्ये त्याला सांगता आलं असतं, देहूच्या कल्याणा, पुण्याच्या कल्याणा, हवेली तालुक्याच्या कल्याणा. पण त्यांनी असा कोणता शब्द वापरला नाही, त्यांनी व्यापक शब्द वापरला, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. सगळ्या जगासाठी संत साधू महात्मे येत असतात. मग आपल्या वारकरी संप्रदायाची परंपरेचं जर आपण चिंतन केलं तर आपली वारकरी संप्रदायाची परंपरा आपण रोज वर्णन करतो. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती. अशी गुरु परंपरा म्हणजे एक गुरु एक शिष्य, एक गुरु एक शिष्य असंच चालत होतं. पण गहिनीनाथांनी प्रसाद अनुग्रह केला निवृत्तीनाथावर आणि निवृत्तीनाथाने अनुग्रह केला माझ्या ज्ञानोबारायांवर आणि ज्ञानोबारायांनी अनुग्रह केला ज्ञानदेवासार. गहिनी प्रसाद इतकं सोपं आहे तरी जमतं आपल्याला. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञान देवासार चोजविले. ज्ञानोबारायांनी एकट्याला हे ज्ञान दिलं नाही, ज्ञानोबारायांनी सगळं ज्ञान सगळ्या विश्वाला देऊन टाकलं. म्हणून संत साधू महात्मे एकट्यासाठी अवताराला येत नाही, संत साधू महात्मे संपूर्ण जगताला संपूर्ण ज्ञान देण्यासाठी अवताराला येत असतात. भगवद्गीतेचं तत्वज्ञान भगवान परमात्म्याने अर्जुनाला जेवढं सांगितलं त्याच्यापेक्षा काकणभर सरस ज्ञान माझ्या ज्ञानोबारायांनी या सकळ जनाला ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून दिलं. दादा, माझ्या भगवान परमात्म्याने भागवत धर्माचं संपूर्ण ज्ञान एकट्या उद्धवाला दिलं. ते एकट्या उद्धवाला दिलेलं ज्ञान शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराजांच्या रूपाने, भागवताच्या रूपाने, एकनाथी भागवताच्या रूपाने सगळ्या विश्वाला शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराजांना दिलं. म्हणून संत साधू महात्मे एकट्यासाठी कधी अवताराला येत नाही, संत साधू महात्मे सगळ्या जगासाठी अवताराला येत असतात. म्हणून ज्ञानोबारायांनी गीतेवरच अलंकार चढवला तो ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून. आणि ती ज्ञानेश्वरी म्हणजे साधी सुधी नाही. 56 भाषेचा केलासे गौरव, भवार्णवी नाव उभारली. या भवसागरातून तरून जाण्यासाठी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीचे नौका या विश्वाला दिली. अरे कोणी या, या रे या रे लहान थोर, याती भलती नारी नर. या रे या रे. सकळासी येथे आहे अधिकार. हो, सगळ्यांनी या आणि ज्ञानेश्वरीचं पारायण करा आणि जीवनाची येरझार संपवून जा. किती कृपा करते ज्ञानेश्वरी. आपण ज्ञानेश्वरी वाचा आणि ज्ञानेश्वरीवर शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराजांच्या एक 4-5 ओव्या आहे शेवटच्या, त्याच्यात असं सांगितलं की ज्ञान होय मूढा अति मूर्ख त्या दगडा. किती मूर्खातला मूर्ख असू द्या, दगड असू द्या, ज्ञानोबाराय म्हणतात त्यांनी जरी ज्ञानेश्वरी वाचली तरी त्याच्यावर ज्ञानेश्वरी कृपा करते आणि त्याला ज्ञानाच्या साम्राज्यावर बसवते. दादा, हे ताकद माझ्या ज्ञानेश्वरीचे. म्हणून ज्ञानेश्वरीसारखा अलौकिक ग्रंथ मी म्हणेल, एखाद्या वेळेस आपल्याला ज्ञानोबारायाची संगती नाही झाली तर चालेल, एखाद्या वेळेस जगद्गुरु तुकोबारायाची संगती नाही झाली तर चालेल, पण या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये येऊन ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीची आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेची जरी संगती झाली ना आपल्या जीवनाची, तर आपल्या जीवनाचा बेडा पार झाल्याशिवाय राहणार नाही. बस, ज्ञानोबाराय म्हणतात भवार्णवी नाव उभारली. बस, आपल्या जीवनाला या भवसागरातून तारून न्यायचं असन तर फक्त ज्ञानेश्वरी वाचायची काही गरज नाही.